Welcome to my live. स्वागत आहे सर्व दादांचं लाईव्हमध्ये. शीतलताई, स्वागत आहे. खूप खूप स्वागत आहे शीतलताई. डोक्यावर पदर घेणे म्हणजे वडीलधाऱ्या लोकांचा आदर राखणे, माय मर्यादा सांभाळणे. म्हणून पूर्वीच्या काळी स्त्री आपल्या डोक्यावर पदर घालून देत नव्हत्या. नियमांचे पालन कर. बरोबर आहे ताई. बालाजी दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. नमस्कार ताई. नमस्कार बालाजी दादा, खूप खूप स्वागत आहे. अंकुश दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. अक्का साहेब, जेवण झाले का? हो दादा, माझं झालं जेवण. तुमचे झाले का? बालाजी दादा बोला. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्ह लाईक करा. बालाजी दादा, बालाजी दादा, तुमचं झालं का जेवण? अंकुश दादा, तुमचं झालं का? तुमचं रात्री 12 वाजता जेवण होतं. संध्याकाळी 11 वाजता जेवण हो का? शीतलताई आहेत का बोला. अंकुश दादा, काय करताय? हो, जेवण झालं. बालाजी दादा, नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पियुष, हाय, स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. शॉपमध्ये आहे हो का दादा?
मांजर गेली वर. बोला सर्वांनी, बोला सर्व दादांनी. पियुष दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. कॉल करा, तुम्हाला वाईन शॉप दाखवतो. दादा, तुम्ही किती दिवस झाले आता सांगून कॉल करतो म्हणून? हा, जोडी सासू सुनेची आताच बोलणं झालं ताई आपलं. हो हो दादा, स्वागत आहे दादा, तुम्ही माझ्या लाईव्हला आलात. खूप खूप मनापासून स्वागत आहे बालाजी दादा तुमचं. बाकी काय म्हणता बालाजी दादा, कसे आहात? ताई, तुम्हाला जेव्हा टाइम भेटेल तेव्हा कॉल करा. ओके अंकुश दादा, आता तर लाईव्ह चालू आहे तर आता नाही करू शकत. अशोक दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. नमस्कार अशोक दादा. विनायक दादा आले. विनायक दादा, स्वागत आहे. खूप खूप स्वागत आहे विनायक दादा. विनायक दादा, अशोक दादा, झालं का जेवण? कल्याणी ताई हाय, स्वागत आहे कल्याणी ताई. या भावाकडून या लाडक्या बहिणीला कोटी कोटी प्रणाम. दादा, या बहिणीकडून तुम्हाला पण कोटी कोटी प्रणाम लाडक्या भावाला. जेवण झालं का ताई? हो कल्याण ताई, माझं झालं जेवण. तुमचं झालं का ताई? खूप खूप स्वागत आहे ताई माझ्या लाईव्ह मध्ये तुमचं. माझं जेवण बाकी आहे, तुम्ही जेवलात का? हो दादा, माझं झालं जेवण. धन्यवाद ताई. कल्याण ताई, कशा आहात? आपले माळे दादा आले, 6 नंबर लाईक डन. धन्यवाद माळे दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झालं का माळे दादा जेवण? हा, आपलं अशोक दादा म्हणतात, ताई माझं जेवण झालं, तुमचं झालं का? हो अशोक दादा, माझं पण झालं. आज मी लवकरच जेवण केलं. बालाजी दादा म्हणतात मावशीच्या लाईव्ह.
मावशीच्या लाईव्ह आले इकडे तिकडे. हो का? सर्वजण या लाडक्या ताई भावाला सपोर्ट करा. हो, सर्वांनी विनायक दादांना पण सपोर्ट करा. विनायक दादांचं पण चॅनल आहे. ताई म्हणतायत लाईक डन. धन्यवाद ताई लाईक केल्याबद्दल. माळे दादा म्हणतायत नमस्कार ताई. नमस्कार माळे दादा. माळे दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. माळे भाऊ जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. विनायक दादा म्हणतायत, माळे दादा म्हणतायत जेवण झाले का? हो माळे दादा, झालं माझं जेवण. हाय अंकुश दादा. ताई म्हणतायत. तायडे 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 हाय. अंकुश दादा म्हणतायत. आणि हाय विनायक दादा ताई म्हणतायत. आणि आपले नगरसेवक दादा आलेले आहेत. नगरसेवक दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. क्रांतिकारी जय भीम, जय भीम दादा. तायडे तायडे तायडे. अंकुश दादा जेवण झाले का? हो नगरसेवक दादा, माझं झालं जेवण. दादा तुमचं झालं का? तुम्ही कसे आहात? बाकी काय चाललंय? मजेत आहात का? हो दादा, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मी एकदम मस्त मजेत आहे. तुम्ही कसे आहेत बोला. लाईक केले आहे, धन्यवाद नगरसेवक दादा. ताई म्हणतायत मी इथे पण, तुम्ही इथे पण आहात का अंकुश दादा? हो, अंकुश दादांची हजेरी सगळीकडे असते बरं. विनायक दादा स्वागत आहे. भोपळ्याचा मुलगा 9 नंबर लाईक डन, धन्यवाद. मी कुठे पण असतो तायडे. आणि आपले महादेव दादा आलेले आहेत. खूप दिवसातून आपल्या लाईव्हला भेट दिली आहे महादेव दादांनी. स्वागत आहे महादेव दादा. नमस्कार ताई. नमस्कार दादा. जेवण झाले का? हो ताई, माझं झालं जेवण. Like done. Live बघायची Seema ताई पासून सुरू आहे. हो का दादा? धन्यवाद. हो का अंकुश दादा? अंकुश दादा, कोणाच्या लाईव्हला भेट झाली होती सांगा बरं आपली. हो म्हणतायत अंकुश दादा. बोला विनायक दादा, बालाजी दादा आहेत का? बोला, कमेंट करा. महादेव दादा बोला.
बोला सर्व ताई दादांनी. सांगा बरं अंकुश दादा, कोणाच्या लाईव्हला भेट झाली होती? मला तर नाही आठवत. आणि आपले काशी दादा आले. सीमाताई 12 नंबर लाईक डन. धन्यवाद काशी दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. दादा, झालं का तुमचं जेवण? हाय माझा. आणि आपले दाजी दादा आले. नमस्कार हो ताई, नमस्कार दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये तुमचं. कसे आहात दादा, झालं का जेवण? आजीने गरम गरम भाकऱ्या बनवल्या. बाला दादा म्हणताय दाजी आले. हो दाजी आले ना, दाजी आले का? रेणुका ताईच्या लाईव्ह मध्ये भेट झाली होती. हो बरोबर दादा, बरोबर. आणि काशी दादा म्हणतायत नाही अजून दुकानात आहे. हो का काशी दादा, ओके. कधी जायचं दादा घरी? 9 वाजता का तुमची? हो हो आठवलं अंकुश दादा. आणि आपले दाजी दादा म्हणतायत तुम्ही पण बालाजी दादा. हो बालाजी दादा पण आहेत. बालाजी दादा आजच आले आपल्या लाईव्हला. रेणुका ताई कोण आहेत? रेणुका ताईंनी चॅनल बंद केलं ना अंकुश दादा? बालाजी दादा म्हणतायत तुमच्या मागे आहे मी आहे. हो हो. सीमाताई तुम्ही मला ओळखलं की नाही? शीतलताई नाही ओळखलं, सांगा बरं. अगोदर तुम्ही बालाजी दादा हो ना. तायडे रेणुका माझी बहीण आहे, सखी नव्हती पण सख्यापेक्षा जास्त होती. बरोबर आहे अंकुश दादा. पण ताईंनी चॅनल का बरं बंद केला काय माहिती. त्या लाईव्ह पण छान घेत्या. मग कुठे असतात त्या ताई म्हणतायत.
आम्ही नाही का बहीण? कोणत्या मोठ्या ताई होत्या का? नाही हो दाजी, तुम्ही तुमच्या मागेच आहे आम्ही तुमच्या. सीमाताई, माझा बोर्ड कोणाला दिला तर माझ नाही ना? राजश्रीताई, जयताई आहेत का? आपण कोणते डॉक्टर आहात? गेले का? दाजी दादा म्हणताय, ताई आवाज नीट ऐकू नाही.
ही का काढलं वायर?
काकून काढल्या घाला तिला ती वायर दे म्हणलं तिने. आवाज नीट ऐकू येत नाही का दादा? आता येतोय का दादा सांगा. शीतल ताई, ताई कट आहे आहे, माहिती आहे. आहे आहे. झालं का जेवण? आणि आपले बालाजी दादा म्हणताय आवाज येईना तुमचा. तुम्हाला येतोय का? युट्युब चॅनल बंद केला आहे. का आवाज? शीतलताई, तुम्ही कुठे कट्टी घेत आहात का? हो ना, शीतलताईंनी कट्टी घेतली. ताई, तुम्हाला येतोय का आवाज? नाही हो, अजून पण अडकत आहे. ओके दादा, मी लाईव्ह चालू करून बंद करून 2च मिनिटात परत लाईव्ह चालू करते. जाऊ नका बरं कोणी, 2च मिनिटात लाईव्ह चालू करते लगेच. काहीतरी नेटवर्क प्रॉब्लेम झाला. जाऊ नका, मी 2च मिनिटात आले. लाईव्ह बंद करून परत चालू करते.